हॅलो फॅमिली, रात्रीचे 9:30 वाजले आणि आमची चालू आहे जेवणाची तयारी. जेवणामध्ये बनवला आहे मसाले भात, कारण शंकरपाळी करायलाच आम्हाला 9:30 वाजले. त्यामुळे मग दुपारचं जेवण पालकाची भाजी केली होती, पालक आणि भोपळा, तो संपला. मग त्यामुळे आत्ता बनवला आहे मस्त असा बटाटा शेंगादाणे घालून हा मसाले भात. आणि टिनूला मसाले भात खूप आवडतो. भात खाण्यासाठी किती गडबड चालू आहे, किती घाई चालू आहे. दीदी ताटं वाढतीये पण त्याला दम निघत नाही आहे. त्याला मसाले भात, वरण भात फार आवडतो. तर बघा ही खाण्याची गडबड. 9:30 9:45 होत आले. आता बसतोय आम्ही पण जेवण करण्यासाठी. आणि आपलं घरचं तूप बघा किती छान दिसतंय, एकदम रवाळ. आत्ता परवा दिवशीच काढलं होतं, साई भरपूर जमा झाली होती ना. तर मग या तुम्ही पण गरमागरम असा मसाले भात खाण्यासाठी. नितीन पण जेवता ते. शिवचं कार्टून चालू आहे बघण्यासाठी आणि टिनू बघतोय मसाले भाताची वाट.
कशी?
टिनू, टिनुली, का खायचे तुला? आणि लोणचं तर आपलं एकदम मस्त असं मुरलंय, एकदम छान. दीदी डब्बाच पुढे घेऊन येते आणि लोणचं फार आवडती गोष्ट आहे.
माझा भात दे.
दीदी सगळीकडनं असं हलव ना एकदा खालनं पण पूर्ण.
मम्मी मला दे.
तेल आहे ना, हां तेल मसाला असं त्याला ना 2-3 दिवसात ना हलवायचंच असतं
मम्मी मला नाही येतात.
ते घे ना.
एकदा.
कोणता?
ते बारकं घे.
बस तू येऊन पप्पाच्या शेजारी, चल घे, तुला वाढलंय छोटं ताट दीदीने तुला दिले. बसा. बघा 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 कसं मागतोय तिला, दे पटकन दे पटकन. आणि जेवतानी खांद्यावरच असतो तिच्या. आणि मसाले भात त्या बघा दम निघत नाहीये.
काढून द्या.
दे त्याला थोडासा शेंगदाणा दे, नाही तर बटाटा दे त्यामधला.
आईचे.
खा ना आता टिनू, खा की.
आलो ना.
खाली ठेव त्याला, ताटामध्ये खाईल तो. ते बघ.
त्याला असं असं करून मग घालायचं पूर्ण वरती यायचं.
<laughs> हात कर ना फक्त, हातावर येईल. ते बघा उतरायचं नाही खाली म्हणून गळ्यातलं तिचं पकडून ठेवतोय.
शिवराज.
छान आहे.
कसा आहे भात? चला मग मंडळी, या पण तुम्ही जेवण करायला. तुम्ही पण. तुमचं झालंय असं कसं, म्हणजे कोणी कोणी नाही थांबत 9:45पर्यंत. तुमचं झालंय का जेवण? आम्ही तर बसतोय आत्ता.